पारनेर शहराच्या पाणी योजना मंजुरीसाठी आमदार काशिनाथ दाते विधानसभेत आक्रमक. बातमी पारनेर येथून. पारनेर शहराचा पाणी पुरवठा योजना मंजुरीसाठी आमदार काशिनाथ दाते सर गुरुवारी विधानसभेत आक्रमक झाले. पारनेर शहरासाठी पारनेर नगरपंचायतने नवीन पाणी पुरवठा योजनेचा प्रस्ताव दाखल केला आहे. हा प्रस्ताव मंत्रालयात मंजुरीसाठी प्रलंबित आहे. नागपूर येथे सुरू असलेल्या विधानसभा अधिवेशनात आमदार काशिनाथ दाते सर यांनी पारनेर पाणी योजना व नगरपंचायत इमारत मंजूर करावी अशी मागणी केली आहे.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. नगर विकास आणि पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाच्या पुरवणी मागण्यांच्यावर मी या ठिकाणी बोलू इच्छितो. सध्याच्या माझ्या पारनेर या नगरपंचायतमध्ये माझ्या अख्ख्या मतदारसंघामध्ये एकमेव नगरपंचायत आहे आणि या नगरपंचायतच्या काही समस्या गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी आहेत. त्या समस्यांसाठी साधारणपणे प्रामुख्याने तीन समस्यांसाठी मी गेली वर्षभर सातत्यानं शासनाकडे पाठपुरावा करतोय. या शहराचा DPR मंजूर झालेला नव्हता, तो काही 4-8 दिवसापूर्वी एकनाथ शिंदे साहेबांनी मंजूर केला, त्याबद्दल त्यांचं मी पहिल्यांदा अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे या शहरासाठी पाणी पुरवठा करणारी जी पाणी योजना आहे ती हंगा या लघु पाटबंधारे पाझर तलावाच्या यावरून त्या ठिकाणी 50 वर्षापूर्वी केलेली आहे. तिच्यामध्ये 20 वर्षानंतर थोड्याफार काही सुधारणा त्याच्यामध्ये केल्या, विस्तारित योजना त्या ठिकाणी केली, परंतु पारनेर शहराला पुरेशा दाबानं आणि पुरेशा प्रमाणामध्ये पाणीपुरवठा आजही होत नाही, त्यामुळे शहराचा विकास खुंटलेला आहे. आमच्या नगरपंचायतनं गेल्या वर्षभरापूर्वी त्या ठिकाणी मुळाच्या बॅकवॉटरमधून त्या ठिकाणी पाण्याची योजना सुचवली. 72 कोटी रुपयाचा एस्टिमेट त्याचं झालेलं आहे आणि सदरची योजना सगळे सोपस्कार पूर्ण होऊन आज मंजुरीच्या स्टेजला आहे. त्या योजनेला तातडीनं मंजुरी द्यावी अशा प्रकारची आपल्यामार्फत मी शासनाला या ठिकाणी.